हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी मी आलो असून आमच्या हनुमान मंदिर, सिद्धिविनायक मंदिराजवळ अतिक्रमण करण्याची हिंमत करत असाल तर याद राखा, असा सज्जड इशारा भाजप आमदार नितेश राणे यांनी दिलाय. पोलिसांनीही फक्त कायदा सुव्यवस्था आम्हाला शिकवू नये, असंही त्यांनी यावेळी म्हटलं. कर्जत येथील हिंदू जनाक्रोश मोर्चाप्रसंगी आमदार राणे बोलत होते. कर्जत येथील कापरेवाडी वेस येथील हनुमान मंदिराजवळ आणि अष्टविनायकांपैकी एक असलेल्या सिद्धटेक येथे सिद्धिविनायकाच्या मंदिराबाहेर होत असलेल्या अतिक्रमणाविरुद्ध कर्जत येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. भांडेवाडी येथील अक्काबाई नगर येथून हिंदू जनाक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. संत श्री गोदड महाराज मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर हा मोर्चा कापरेवाडी वेशीतून बाजारतळ या ठिकाणी आल्यानंतर मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. या मोर्चात भगवे पंचे घालून मोठ्या संख्येनं युवक, महिला सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. प्रथमतः हिंदू रणरागिणी हर्षदा ठाकूर हिनं हिंदू समाजातील मुलींना आणि महिलांना लव जिहादच्या नावानं काही लोक फसवत आहे त्यांची उदाहरणं देत अत्यंत आक्रमक वक्तव्य केली. यावेळी आमदार नितेश राणे यांनी बोलताना लव जिहाद आणि लँड जिहादच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कर्जतमध्ये हिंदूंची संख्या कमी करण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप केला. जिहादी आपल्या धर्मासाठी काहीही करायला तयार आहेत. इतर समाजामध्ये जो धर्माबद्दल कडवटपणा आहे तो हिंदूमध्ये कधी येणार, हा या मोर्चाचा उद्देश आहे, असं म्हणत अत्यंत जहाल भाषण करून हिंदूंनो जागे व्हा असं त्यांनी म्हटलं.
ही कुठली राजकीय सभा नाहीये. इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नागरिक हा कुठलाही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून इथे उपस्थित नाहीये. ही जी आपल्याशी बोलतोय ते कुठला आमदार म्हणून, कुठला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बोलत नाहीये. पण आज आपण जे इथे मोठ्या ताकदीने जे जमलोय ते एक हिंदू म्हणून आज आपण इथे उपस्थित झालेला आहे. आपल्या धर्मशाळांकडे अतिक्रमण आणि थडगा बांधल्या जात आहेत ह्या गोष्टीची जाणीव आहे. आपल्या हिंदू धर्माला लव जिहाद आणि लँड जिहादच्या नावाने आपल्या महाराष्ट्रामध्ये, कर्जतमध्ये आपली संख्या कमी करण्याची षडयंत्र सुरू आहे. ते नुसतं गळ्यामध्ये पट्टा घालून तुम्ही त्यांच्या समोरे जाऊ शकता का? त्यांना थांबवू शकता का? कायद्याचं राज्य हे त्या लोकांना माहित नाही. ते लोक काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा पाळतात? मला एक जिहादी दाखवा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा पाळतो. एक जिहादी दाखवा. हा वक्फ बोर्डचा काय विषय कधी समजून घ्या. आपल्या देशामध्ये शरिया कायदा लागू करण्याचा हे कार्यक्रम आहे. त्यांना आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान मान्य नाही. त्यांना आपलं वेगळं मुस्लिम बोर्ड पाहिजे, त्यांना आपलं वेगळं वक्फ बोर्ड पाहिजे आणि त्यांना आपलं वेगळा आपला सगळा समाज उभा करायचा आहे. आणि मग एक दिवस तुमच्या समोर, तुमच्या कर्जतमध्ये तुमच्या समोर उभे राहतील आणि तुम्हालाच विचारतील, भाई कोण, चल इधर से बाहर निकल, ये कर्जत हमारा है, तुम लोग को अभी इधर जगह नहीं है.
मी माझ्या इकडच्या सगळ्या हिंदू बंधू भगिनींना विचारतोय, काही सगळ्यात गोष्ट काय कायद्यानेच करायचं का? तुम्ही तुमच्या देवी देवतांसाठी काहीच करू शकत नाही. ते आपल्या धर्मासाठी स्वतःला संपवण्यासाठी तयार आहेत. तुम्ही आपल्या मंदिर, हनुमान मंदिरासाठी त्या लोकांना अंगावर घेऊन ते उखाडून टाकण्याची क्षमता पण ह्या पूर्ण ताकदीमध्ये नाही आहे का? हा? इथे काय कुठलं राजकारण किंवा कोणाच्या नाव घेऊन मी काय इथे ब्रेकिंग न्यूज चालवायला आलो नाहीये. त्यांचा गोडगे महाराज जिथे बसायचे, कीर्तन करायचे, कीर्तन केलं तिथे हे लोकांची मस्ती चालेल, आपण काहीच बोलणार नाही. या बाबतीमध्ये तुम्ही हिंदू म्हणून अगर विचार केला नाही बांधवांनो, तर हे असेच आपल्या अंगावर येत राहणार. अहो, अष्टविनायकच्या सिद्धटेक मंदिरच्या बाहेर अतिक्रमण करतात, बापरे. आणि आपण इथे पेटवा पेटवीसाठी आम्हाला इथे बोलवलं जातं की बाबा येऊन ह्यांच्याशी बोला, ह्यांना जागवा. जे जे हे राजकीय नेते तुम्हाला आज वाचवायला बघत असतील ना, ते राजकीय नेते तुमचा बदली झाल्यानंतर तुमचा फोन पण उचलणार नाही, हे लक्षात ठेवा. आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. तुम्ही असे अगर ते अतिक्रमण वेळेत काढलं नाही, तिथे बुलडोजर चालवलं नाही, तर परत परत असे मोर्चे काढत आम्ही बसणार नाही. हा शेवटचा मोर्चा आहे. ह्याच्यानंतर जसा अयोध्येमध्ये जाऊन कारसेवा केली, तशीच कारसेवा इथे आम्ही करायला तयार आहोत. आम्हाला पण आमच्या धर्मामध्ये विचारांची लढाई, विचारांना लढायला शिकवलंय. पण तुम्ही अगर शस्त्राने आमच्या अंगावर येत असाल तर तुम्हालाही शस्त्राने उत्तर देण्यासाठी आमच्या धर्मामध्ये आम्हाला शिकवलेलं आहे. कुठल्या इकडच्या पोस्टर बॉयला ऐकून जास्त आमच्या समोर वळवळ करू नका, तो नाही येणार तुम्हाला वाचवण्यासाठी. आपलं हनुमान मंदिर असेल किंवा आपलं सिद्धटेक मंदिर असेल, त्या मंदिराकडे आधी अतिक्रमण करण्याची तुम्ही हिंमत करत असाल तर तुमच्याही मस्जिदीला आम्ही व्यवस्थित ठेवणार नाही, हे तुम्हाला आज सांगून जातो मी. मग मस्जिदामध्ये आतमध्ये येऊन पण आम्हाला महाआरती करायला लागेल आणि तुम्ही कोणी थांबू शकणार नाही. मी प्रशासनाला सांगतोय, जे कायद्यामध्ये आहे तेवढंच आम्ही मागतोय. जे अतिक्रमण आहे ते तुम्हाला काढायलाच लागेल आणि ते अतिक्रमण काढलं नाही तर मग प्रत्येक मस्जिदीमध्ये आमचे भगवाधारी घुसतील आणि तिथे महाआरती सुरू करतील आणि तुम्ही काही करू शकणार नाही. आमचे नवरात्री आणि दांड्या आणि महाआरती 10 वाजता बंद आणि त्यांचे मोहरम 12-12 3-3 वाजता चालू. हे कुठला न्याय? ते 10 वाजून 1 मिनिट झाले, जे त्या गाडी बोंगा वाजवत आणि उभा राहतो तिकडे सिंघम. हा?
सगळी कशी हवा आमच्या टायमाला दिसते, आमच्या टायमाला दाखवायचं असतं. देख मैं अजय देवगण हूँ. हा? तुम्हाला एवढी ताकद आहे ना, जावा ना त्या मोहरमच्या मिरवणुकीमध्ये आणि बंद करा ना 10 वाजता, मग तुमच्या जाहीर सत्कार करतोय स्टेजवर. म्हणून परत सांगून जातो, जो न्याय हिंदूंच्या सणासुदीला लागेल, अगर आमच्या दांड्या 10 वाजता नवरात्री आणि महाआरती गणपतीची 10 वाजता बंद झाली तर त्यांचे डीजे पण 10 वाजता बंद झाले पाहिजे. आणि त्यांचे अगर 12-12 3 वाजता चालले तर आमचे सकाळी 5 वाजता त्यांच्या भोंग्याबरोबर महाआरती होईल. हे सर्व धर्म समभावाचे हे पिपडी आणि टेप रेकॉर्डर ना, त्यांना जाऊन दाखवा. हे सर्व धर्म आपण मानायचं नाही. हा देश हिंदूंचा देश आहे. 90% हिंदू इथे राहतात, हिंदू राष्ट्र आहे. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग बाकीच्या धर्मांना मोजलं जाईल. सरळ स्पष्ट नियम आहे. याही मोर्चा काढण्यासाठी किती मस्ती हो, किती पोलिसांच्या आमच्या कार्यकर्त्यांना त्रास. हा, कोण गृहमंत्री आहेत, कोणाचं सरकार आहे? कुठल्याही माझ्या हिंदुत्वादी कार्यकर्त्याला ह्या मोर्चानंतर कोणीही कुठल्याही प्रशासनाने पोलिसांनी कुठल्याही पद्धतीची नोटीस दिली तर तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन तांडव करीन, एक तुम्ही लक्षात ठेवा. कर्जत आणि ह्या भागातल्या सर्वच माझ्या हिंदू बांधवांना, भगिनींना मी सांगतो, जे सांगतोय ते फार विचारपूर्वक सांगतोय. आपल्या धर्माचं संरक्षण करायला शिका, कोण दुसरं येणार नाही. नुसतं नितेश राणे येऊन भाषण करेपर्यंत थांबू नका. तुमच्या धर्माला अगर तुम्ही वाचवलं नाही तर एक दिवस आपल्या भारतामध्ये तुम्हाला बांगलादेशसारखी तुमची अवस्था होऊन जाईल. तुमची पण व्हिडिओ फिरवतील की बघा बघा कर्जत मधल्या हिंदूंची काय अवस्था होते, बघा तिकडच्या हिंदूंना वस्त्रे मारले जात आहेत, 100-100 ते जिहादी मुलींच्या सामूहिक बलात्कार करतायत आणि व्हिडिओ पसरवतायत, मंदिरं तोडून टाकतायत, तरी तिकडे आपण काही करू शकत नाही. म्हणून योग्य वेळी तुम्हाला सांगतो, योग्य वेळी हिंदूंनी जागृत व्हा. योग्य वेळी आपल्या धर्मासाठी, हा आम्ही विचारांची लढाई विचारांनी लढू ना, पण अगर तो समोरवाला अगर शस्त्राची भाषा करत असेल तर आमच्या धर्मामध्ये शस्त्र उचलण्याची मुभा लिहिली आहे, एक तुम्ही समजून घ्या. म्हणून तुम्हाला या जिहादांशी लढण्यासाठी सगळ्याच गोष्टी प्रशासनावर अवलंबून राहू नका. ह्यांना वाटतं की मी भडकाऊ भाषण करतो, अरे शेवटी माझ्या धर्माचा विषय आलेला आहे. माझ्या धर्मामध्ये एकेकाला मारून टाकतायत, माझ्या माता भगिनींचं आयुष्य खराब करतायत. मी काल उल्हासनगरमध्ये होतो, तिथे दृष्टी चौधरी नावाची माझी एक बहीण, तिला लव जिहादच्या नावाने घेऊन गेलेले आहेत. रोज तिला एका फ्लॅटवर ठेवलेलं आहे उल्हासनगरमध्ये. रोज 10-10 मुलं वेगळी जातात आणि तिच्या घरात तिला वापरतात. हे चालू आहे या भडव्यांचं, आणि आपण गप्प बसायचं, नुसतं आपण वाईट मानायचं.
ठीक आहे, उद्यापासून आमच्या कर्जतमध्ये कोणी हिंदूंकडे वाकड्या नजरेने बघितलं तर त्यांचे डोळे ठिकाणावर राहणार नाही, अशी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा. हे अतिक्रमण आमच्या हनुमान मंदिरच्या बाहेरचं अतिक्रमण आणि सिद्धटेकच्या मंदिराच्या बाहेरचं अतिक्रमण या प्रशासनाला सांगेन, ऐकत असतील माझा भाषण, नाही ऐकलं तर त्यांना पाठवा, वेळेत बाहेर काढा, नाहीतर तुम्हाला तुमच्या खुर्चीवर जास्त वेळ ठेवणार नाही, हे या निमित्ताने सांगून जातोय. पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांना सांगेन, ह्याच्यानंतर कुठल्याही माझ्या इकडच्या कुठल्याही हिंदुत्ववादी समाजाच्या कार्यकर्त्याला नोटिसेस द्यायची नाही आणि नोटिसेस दिली तर माझा फोन येणार नाही, डायरेक्ट देवाभाऊचा फोन येईल आणि मग मला सांगायचं नाही. हिंदू सकल मोर्चा म्हणून या दोन्ही अतिक्रमणासाठी हा आता आपला शेवटचा मोर्चा आहे. या पुढचा मोर्चा हा क्रियाचा असेल आणि तिकडून काढून टाकण्याचा असेल, एवढंच ह्या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. होऊन दे जरा घोषणा, त्यांच्या आली आमचा बजरंगबली, त्यांच्या आली, त्यांच्या आली. खिशात.
कर्जत येथे हिंदू जनाक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोस्टर लावून कर्जतच्या भूमीत बाहेरच्यांनी येऊन द्वेष पसरवू नये, रुबाब दाखवू नये, ही सद्गुरू संत श्री गोदड महाराजांची भूमी असून येथे सर्व समभावाची हमी असल्याचा संदेश दिलाय. याचा संदर्भ देत आमदार नितेश राणे यांनी येथील सर्व धर्म समभावाच्या पोस्टरची आपल्या भाषेत खिल्ली उडवत दोन तीनदा पोस्टर बॉयचा उल्लेख करत तो तुम्हाला वाचवायला येणार नाही असा इशारा देताना कोणाचं नाव घेऊन ब्रेकिंग न्यूज करायला मी येथे आलेलो नाही, तर माझ्या हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी आलो आहे असंही म्हटलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.